भोगल्याची भोगिल्याची भोग तो न सुटे आणि प्रारब्ध भोगल्याशिवाय सुटतच नाही मालकांचा पुरावे पैठण म्हटले ज्या जैशी कल्पना त्या तैशी भावना आणि जे वासना जडून ठेली कुठल्या कडव्यावर आपण जसं जीवन जगतो हे जीवन जगत असताना काय काय जीवनातल्या घडामोडी आपल्या चित्तावर त्याचा प्रकोप होत असतो आणि त्या वासनेवर माणसाचा पुढचा जन्म आधारित असतो जन्माच्या आणि मरणाच्या मधली वासना हे कनेक्शन आहे ती बरोबर पुढचं सूत्र जुळित असते आणि याच्यावर जर जय पावायचा असेल तर एका जनार्धनी वासना ही खोटी हरीचे भजनी सावध होई जर वासनेवर जय प्राप्त करायचा असेल तर त्याला एकमेव ताकत आहे फक्त भजन हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झाला कीर्तन मिळाला जेवढा आशीर्वाद देताल तेवढ्यावर मी साडेआठ ते साडे दहा गुड तुम्ही जेवढा आशीर्वाद देताल तेवढ्यावर गिरगावचा बाळू बोलण्याचा प्रयत्न करेन चांगले वाक्य असतील तेवढे घ्या वाईट असतील ती माझ्या मी घेऊन जाईल मोठ्या श्रद्धेने मोठ्या आकाशसानी गेल्या चाळीस वर्षापासून चालत असलेली ही जुनाट परंपरा चाळीस वर्षापूर्वीची परंपरा किती मानावं लागेल परंपरेला एखादा म्हणेल तुम्हाला कीर्तनाला बोललेलं म्हणून सांभाळता का अध्याप नाही बिलकुल नाही सांभाळणार चांगल्या परंपरेला सांभाळायचं कीर्तन काय भंगारी डोकं ठाले त्यांना काही विषय नाही ज्यांना आयुष्यभर दारू केली त्याच्या तेरवीला सुद्धा आमचं कीर्तन आहे त्याच्या तेरवीला पण कीर्तन आहे त्याच्या तेरवीला पण काही विषय नाही काही काही इतक्या नालायकाचे वाढदिवस येतोय त्याच्या वाढदिवसाला गिरगावकराचं कीर्तन तो मलेशियात आमच त्या भडव्याच्या वाढदिवसात कीर्तन केलं म्हणजे पाप लागते वक्त्याला पाप लागते पाप लागते असे सुद्धा कीर्तन आहे पण गेल्या चाळीस वर्षाची परंपरा चाळीस वर्षापूर्वी मला सांगा सगळ्यांना चपात्या असतील बुंदी पाहायला भेटत असेल त्या चाळीस वर्षापूर्वी मग त्या चाळीस वर्षापूर्वी कण्या आमठी घुगऱ्या बागरी वरण याच्यावर सत्ता तेवढ ठेवला आहे तो आत्ता सत्ता कोणी मोठा करेल काय विषय नाही काय विषय नाही आता कोणी केलं आता पैशाचा चाळ झाला लक्ष्मीची प्राप्ती शक्यतो बऱ्यापैकी महाराष्ट्रात नव्हे पूर्ण भारतातल्या सगळ्या लोकांना झालेली आहे त्याबद्दल दुमत नाही पण तीस वर्षापूर्वी दिवाला विझून झोपणारी माणसं मी पाहिली तीस वर्षापूर्वी संध्याकाळी झोपताना जेवण झाल्यावर अंथरुन टाकल्याच्या नंतर संध्याकाळचा दिवा विजवायचा आणि मग झोपायचं उरलेलं तेल उद्याच्या रात्री पुरावा अशी खंत किंवा अशी कात कसर करणारी माणसं पैशाचा अत्यंत दुष्काळ होता की माणसं मी डोळ्याने पाहिजे डोळ्याला पाहिजे मग त्या परिस्थितीत चाळीस वर्षापूर्वी काय परिस्थिती असेल याच्या पुढची एक परिस्थिती सांगतो याच्याकरता या परंपरेला नवाजतोय की माझ्या डोळ्यानं शिरा भाताच्या पंक्तीमध्ये एखाद्याच्या पात्रावर शिऱ्याची वडी जर उरली तर जशाला तशी पात्रावर शिऱ्याच्या वड्या फेकून देत होते पण एका बाजूला पंत्रवाड्यावरच्या वड्यात कुत्रे वडीत होते आणि एका बाजूला विशिष्ट प्रकारची गरीब माणसं त्या वड्या होते मी ये परिस्थितीत पाहिल्या मग कल्पना करा चाळीस वर्षापूर्वी काय परिस्थिती असेल तरी पण चाळीस वर्षापूर्वी या संप्रदायाची मुहूर्त माझ्या नामबराय तुक बरायच्या नामाची पताका ज्या बुजरुकांनी लावली असेल त्याच्यात ती काही नसतील वैकुंठवाची हरिभक्तीपरायण भास्कर महाराज काळे यांच्या प्रेरेने चालत असलेला हा सत्ता मला वाटतं ते चारला पारायणाला बसायचे सकाळच्या चारला काय काय नाविन्य ना असेल कल्पना कर करा पहाटेच्या चारला ज्ञानेश्वरीच्या पहिल्या वळीचं आवर्तन पडायचं इतक्या निष्ठेनं हा संप्रदाय टिकवणाऱ्या बुजरुकांना गिरगावकराचा नाग घासून परिणाम आणि त्या पवित्र परंपरेमध्ये त्या पवित्र परंपरेमध्ये माझ्यासारख्या अल्पज्ञानी अल्पवयीन फार काही ज्ञान नाही फारच काही वय नाही फार काही अभ्यास नाही तरी पण मला या गोड परंपरेत कीर्तन करण्याचा योग येतोय ते माझं भाग्य आहे ज्या सप्ताहामध्ये आदरणीय पूजनीय वंदनीय गुरुवर्य पाचपूर महाराजांची कथा आहे मागे मी मला वाटतं इथं जवळ एकच जळगावला आणतो तिथं मला पत्रिका बघायला भेटी नव्हती सरपंच आलेच तिथे असे का तिथंसुद्धा महाराजांची कथा होती कल्पना करा ज्या साधूनं कथा केल्याच्या नंतर गावाची शिव ओलांडेपर्यंत पाकिट त्यांच्या हातात नाही लगेच फोन पेने एखाद्या गोशाळेला एखाद्या आश्रमाला जाते असा महाराष्ट्रातला एकमेव व्यक्ती आदरणीय पूजनीय वंदनीय सद्गुरु पासपोर महाराज मी खूप ठिकाणी पाहिलं मी आतापर्यंत दोन हजार पाचशे तीन गौशाळा पाहिल्या दोन हजार पाचशे तीन गोशाळेतल्या एकाही व्यक्तीनं मला आतापर्यंत असं सा सांगितलं नाही की पासपोर महाराजांचा आम्हाला मी घ्याला नाही म्हणजे एवढी अविरोध राईची सेवा करणारी व्यक्ती आ... साडे तीनशे पावणे चारशे मंदिराचा सुद्धा जीर्ण झाला आणि तुमच्या सत्तातून एके दिवशी मीटिंगला गेल तरी झाल्याना नामनिष्ठ मुक्त कैवलने श्रीमंत श्री सुखोबारायाच्या मंदिराचा बैठक अभाव होता त्या बैठकीला तुमच्या कथेतून एके दिवशी तिथं पोहोचले होते मला आदरणीय नागरे सरांचा विरोध झाला होता मी मगाशी उल्लेख केला इथं महाराजांना ठीक कि आहे ठीक आहे अशा गौड महात्म्यांच्या मुखार तुम्ही कथा आहे तुम्ही सुद्धा नशिवान आहात राजे तुम्ही सुद्धा नशिवान हात या सत्याला लाभलेले आदरणीय श्री हरिभक्ती हरिभक्तीपरायण भाऊसाहेब महाराज जोशी यांच्या मार्गदर्शनाने मला तुम्ही सतत संपर्क करत होते जोशी काका तारखेच्या संदर्भात तुम्हाला सुद्धा मनपूर्वक प्रणाम आदरणीय हरिभक्तीपरायण कैलास महाराज पंडित यांचं या सप्ताहाला मार्गदर्शने महाराज स्वतःहून मोठ्या मोग्या मंडपापासून उभे होते महाराज तुम्हाला सुद्धा प्रणाम आधी करून या ठिकाणाला भागवतमळा म्हणतात या ठिकाणाला भागवतमळा इथे फार मोठ्या अभ्यास व्यक्तीचे एकेकाळी भागवत झालं मला वाटते आदरणीय परायण साखरे महाराजांचं तुला भागवत अशी मोठी मोठी आणि आदरणीय नामनिष्ठ मुक्त कैवल्य सद्गुरु महंत हीमसुन बाबा अशा महान योगाच्या पदस्पर्शाने पुरित असणारी ही भूमी एकमंत वाशी भास्कर महाराजांच्या परस्पर्श आणि पुढील ताषी बोलली आणि आता नुकताच कानपर्वा पूजनी वंदनीय प्रार्थ स्मरजनी सद्गुरु जोग महाराजांचा उत्सव आता परवाला नुकताच संपला असा या परंपरेत चालत असलेला हा सप्ताह या परम पावन सप्ताहामध्ये मला ज्ञानोबराय ना तुकोबरायच्या नामाचा जयघोष करण्याचा योग मला येतोय माझं महत्भाग्य मृदंगाचार्य मंडळी माझ्या ज्ञानोभरा तुकोबारायच्या नामाचा जे घोष करणारी ही गुनिजन मंडळी मृदंगाचार्य मंडळी साधुशिष्टी मले सर्वांना प्रणाम आहे आणि आपला अमूल्य वेळ खर्च करून तुम्ही माझ्या ज्ञानोभराय तुकोबारायच्या नामा करता तुम्ही दोन तासा करता एवढ्या धक्काधकीच्या योगात तुम्ही वेळ द्याला एरवी मोबाईल विचकूस तर पाच पाच वाजूस तर बसलेत काही काही भरवे त्याबद्दल दुमत नाही आपल्याला इथे काय करायचं पण माझ्या ज्ञानोभरा तुकोबारायच्या नामा करता तुम्ही वेळ दिला म्हणून गिरगाव कराचा तुमच्या पायावर नाक घासून प्रणाम विठा विठाला दिवसापासून कीर्तनात नाच ते महावी प्रणाम असंच अजून पाच पन्नास वर्ष जगाव येई मंदिर आहे ना पण ते खेळणार जगायच लागले त्याच्यापेक्षा कीर्तनात नाचणारा जास्त जगावं विठाला विठा <laughs> प्रारब्ध क्रियमान संचिताचा भोग भोगिद्याची भोग तो न सुटे नाही प्रारब्ध प्रारब्ध हे पंढरपुरातल्या मालकाला जोशी काका भोगावं लागले तुमचे आम्ही तुम्ही आम्ही कोण्या झाडाचे पाल आहे काय ताकद काय पात्रता आपली कल्पना करा ज्या नदीमध्ये हत्ती वाहून जातो त्या जा नदीत शेळी वाहची काय नौलाची गोष्ट ज्या नदीत हत्ती वाहतो त्या नदीमध्ये शेळी वाहून गेली काय नौलाची जी गोष्ट आहे जिथे विठेवरच्या मालकाला प्रारब्धानुसार चालावं लागते तिथे तुमची आमची काय कथा आहे कर्मे श्रीराम वनवासा गेला सातव्या अवतारात पंढरपुरातल्या मालकाला स्वतःच्या कर्मानुसार चौदा वर्ष सत्तावीस दिवस बिना छप्पलाचं फिरावं लागलंय चौदा वर्ष सत्तावीस दिवस बिना छप्पलचं पंढरपुरातल्या मालकाला त्रेता युगात फिरावं लागलं त्याला नाही बदल करता आला काय तुमची आमची कथा आहे कोणाला म्हणायचं लक्ष्मी नुसती लक्ष्मी नावाची बाईक आहे तुम्हाला आणि मला किती श्रीमंत करायचे आणि मंदिरा पुढे ताट घेऊन बसवायचे वारीमध्ये फुलावर फाटी घेऊन ही जी बसवायचेहतात तिला जो सीताका लक्ष्मी म्हणतात ती लक्ष्मी ब्रह्मांडाच्या मालकाला सोडून सहा महिने सव्वीस दिवस एकटीच तीच भट बसली योग घडला सीता देवी मला पुढे सांगते चुकत नाही तुम्ही आम्ही कोण कौन? कोण दसरत राजा एका माणसाच्या पोराला नोकरी लागली त्र्याऐंशी हजार पगार त्याला महिन्याला ब्याशी हजाराची महिन्याला येत होत ते एक हजार खात्यावरले काढता येत नाही म्हणून त्याला कसा येत नव्हती त्वरित त्याचा बाप वाजनाच बोलायचा बाब्याला त्र्याऐंशी हजार पगार याच्या बबेला बटन दाबून कोण्या दिशी मारायचं ज्याच्या हातात त्याला देव म्हणतात आणि हा ब्रह्मांडाचा मालक ब्रह्मांडाचा बाप ज्याच्या पोटी जन्माला तो दशरथ राजा किती मोठा संकल्प कोण लक्ष्मण ती, ती प्रथम ज्याच्या डोक्यावर आहे ज्यांनी जराशाशी हालचाल केल्याच्या नंतर किल्लारी के सारखं होतंय ज्यानं थोडीशी हालचाल केली की मालिमदावासारखं होतंय परवाला एका गावात हालचाल केली आखी यशि मला आपल्याकडे टी व्ही नाही सांगते टी व्ही वाले लोक मत मोबाईल वाले मोबाईल आपल्याकडे पण सांगते मला ही माणसं दुसऱ्या देशात थोडसा मान हलवली शेषानं इतकी मोठी भेट पडली की कि, कितीतरी माणसं गेली महाराष्ट्राच्या कोण हलवलं लोक को? शेषानं विज्ञान लई पुढे गेलं तर का नाही सांगितलं या देशात त्या लोकांनी सावधान तुम्ही आता हलकडीला दोऱ्या बांधा अमक्या अमक्या वेळेला भूकंप होणारे तुम्ही असे लटकून राहा झाडायच्या फांद्या धरा पुढे गेले विज्ञान हे सगळी सत्ता शेषाच्या ताब्यात तो शेष लक्ष्मणाच्या रूपात राजा दशरचा पुत्र कोण भरत शत्रुघ्न कोण पाईपलाईनचा ढिला आपल्याला घेणार बर्डाची वाटली लहाना भाव देणार भरत मालक आहे एक भाऊ बिना अन्न पाण्याचा आहे राज्य प्राप्त झालं भरताला नंदीग्रामाच्या ठिकाणी अंगाल काव लावली आणि बायकोल सांगितलं चौदा वर्ष घरी थांब त्याला म्हणायचं भरत कोण शत्रुघ्न किती मजा मारायला पाहिजे आवि किती मजा मारायला पाहिजे होती पण ब्रह्मांडाच्या मालकाच्या पादुका सिंहासनावर केल्या आणि चौदा वर्ष सत्तावीस दिवस त्याच्या छत्री झाली होती कोण शत्रुघ्न कोण भरत ब्रह्मांडाचा मालक भगवान प्रभू रामचंद्र मालक लखनलालजी चार पुत्र राजा देशरथाला योगे चार पुत्र जगाचा बाप ज्याचा पुत्र आहे जगाच्या बापाचा बाप स्त्रिया खेळ पटली तुम्हाला साधी म्हणजे विश्वाच्या बालकाचा पिता राजा दशरथ पण एकही जवळ नाही चौघे पुत्र राया दशरथा चार पुत्र अंत काळाच्या वेळेला एकत नाही कर्म त्याला चुकलं नाही तर शे दोन शेतन ऊस होणाऱ्या ना कशाला शेतू घालवायची <laughs> येडे ये पण आहे ना आगाव पण ना आगाव पण यांना येडे पण करायचं कोण रावण कोणा म्हणायचं रावण काही काही ना लय श्रीमंतीचा गर्व आलाय त्याची छोटीशी व्याख्या आहे का रावणाच्या घराची एक चौकटी इकल्या पस्तीस बारे आमदार वसायचे माझ्या गोळ्या संपल्या नाही मी गांजा वडीत नाही बिडी वडीत नाही तंबाखू खात नाही गुटखा खात नाही साडे बावीस क्विंटल सोनं एका चौकटीला गुणिले सात कोटी रावण उभा राहिल्या त्याच्या बदल्यात एकाही आमदाराने उभं राहायचं नाही सात कोटी घर सोनायचे पण हे मी सांगतो म्हणून ऐकायचं का गिरगाव बालू की आजकालच मालकांचं पैकी मालकांचा पुरावा असं कीर्तांना प्रमाण दिलं की वैकुंठवाशी वाशी बाबा म्हणायचं कोटी गाता सगळ्यांना येतं प्रमाण फक्त वारकऱ्यांना देता येतं विठाला विठाला सात कोटी घर अभुनंद नावाच्या सोन्याच मी फक्त चौकटीच माप सांगितलं तुम्हाला एका आमदाराला मी प्रत्यक्ष विचारलं या काही लक्षांना किती पैसे किल नाही म्हणून भेटत येते डबळ्या कपड्यावर लोक का। आपल्याला काय बन मी सरपंच पण म्हणा कारण आपल्याला रंग पंढरपुरातल्या मालकाचा लागला आता कशाला लागू द्यायचं द्यायचा इतके रंग मग साडे बावीस क्विंटल सोन्याची पैसे काय बोलायला पण तू पण आमदार होईल ना मग इतकं सोनं असल्यावर रावणाकडं सात कोटी चौकटी वाटली भिटाड सोडून द्या छत सोडून द्या मग पायऱ्या सोडून द्या एवढा श्रीमंत माणसं किती घरी एक लाख पोरं सवा लाख नातू बायका ऐंशी हजार दुसरा एक महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला बायका ऐंशी हजार एक लाख पोर सव्वा लाख नातू मग आता ज्याच्या बापानं ऐंशी हजार केल्या त्याच्या पोरायला दहा हजार तर करता येत असल्याने उग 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 उसट सगळं बापाला किती आता ऐंशी हजार मग एक लाख पूर्ण गुनिले दहा नातवाडला पाच पाच धरा चला ऐंशी हजार सासरवाड्या तर मग सासरे सांगता येतील रावणाचे ऐंशी हजार पण रावणाच्या नाही सांगता येणार मला ते नवी दहा दाईशीच इस <laughs> केले असते ते मी सांगत नाही रामाने सांगते कशाला पण ते रावण किती मोठा रावण दगड जाभुनंद सोन्याची भूमी होती किती मोठा श्रीमंत रावण पण रावण क्षय पावला नाही चुकीत आलं त्याला प्रारब्ध नाही चुकीत आलं फार इतक्या कल्पना लढवायचा रावण कि त्यानं मनात आलेली कल्पना कॅन्सल करण्यासाठी पंढरपुरातल्या मालकाला खाम येत खाम खाम येत त्यानं तीन कल्पना इतक्या विचित्र केल्या समुद्र गोड करीन स्वर्गाला पायऱ्या करीन आणि सोन्याला सुगंध आई या तिन्ही त्याच्या इच्छा संकल्पना मोडण्यासाठी पंढरपुरातल्या मालकाला किती त्रास झालाय दोन पुराणात पहा आणि तीन शास्त्रात पहा घरी गेल्यावर पहा इथनच ते गो सुटते पुरातल्या मालकांनी सांगितलं समुद्र जर गोड झाला तर पाणी सगळे पीते पाऊस पडणं बंद होईल सागरातलं पाणी खारेल म्हणूनच पाऊस पडते शारो दकम भाई असते

<laughs> भुगेंदे त्या पाण्याशिवाय बासरी घालवत नाही आका अंशा चप्पल पटा मला घासत नाही आणि तोपर्यंत तो पाऊस खाली पडत नाही पाऊस नाही पडल्या काय होईल चुकीची कल्पना राहुल माझी सोन्याला जर सुगंध असता तर सोनं कुठं लकून टोलंय चट्यायला विचारायची गरजच नव्हती कपाटत सोने, सोने फडा <laughs> या पुस्तकच्या कल्पना सांगाय फार आता वाद झाली नाही तिथे मी घेत वरलं वरलं सांगतो जास्त आत सांगायला मी करायला थोडं बुत थोडं घेतो